नमस्कार. आज आपण पाहणार आहोत गोष्ट चतुर न्यायमूर्तींची. एका गृहस्थाने आपली विहीर शेजाऱ्याला विकली. नवा मालक या विहिरीचे पाणी काढायला गेला असता विहिरीचा पहिला मालक त्याला पाणी भरू देईना. आश्चर्यचकित झालेल्या नव्या मालकानं त्याला विचारलं, अरे मी पुरेपूर पैसे मोजून तुझी जमीन विकत घेतली असताना तू मला तिचे पाणी का भरून देत नाहीस? त्यावर जुना मालक म्हणाला, मी तुला केवळ विहीर विकली आहे, तिच्यातलं पाणी काही विकलेलं नाही, तेव्हा त्या पाण्यावर तुझा बिलकुल हक्क नाही. या अजब तर्कटाने संतापलेल्या त्या विहिरीचा नवा मालक न्यायालयात गेला. न्यायमूर्तींनी त्या विहिरीच्या नव्या व जुन्या दोन्ही मालकांना बोलावून घेतलं आणि त्या जुन्या मालकाला विचारलं, तू तुझी विहीर या तुझ्या शेजाऱ्याला विकलीस हे खरे आहे का? जुना मालक म्हणाला, होय, पण विहिरीचे जे विक्री खत झाले त्यात मी माझी फक्त विहीरच काय ती याला विकली आहे. या विहिरीतील पाण्यावर या शेजाऱ्याचा बिलकुल हक्क नाही. त्यावर न्यायमूर्ती म्हणाले, तुझं म्हणणं अगदी शंभर टक्के बरोबर आहे. जुना मालक आनंदून म्हणाला, न्यायमूर्ती, आपल्याला सुद्धा माझं म्हणणं रास्त वाटत आहे ना? वाटणारच, पण असं असूनही हा माझा शेजारी केवळ ती विहीर विकत घेतली म्हणून तिच्यातील पाण्यावर हक्क सांगत आहे. त्यावर न्यायमूर्ती म्हणाले, ते त्याचं म्हणणं चूक आहे, पण त्याचबरोबर तू तुझी विहीर विकली असूनही पाणी ठेवण्यासाठी तिचा वापर करतोस, तेव्हा आता त्या विहिरीचा असा वापर करीत राहीपर्यंत दर दिवशी पन्नास रुपये भाडे या विहिरीचं आता तुला जु तुझ्या शेजाऱ्याला दिले पाहिजेस. त्यावर न्यायमूर्ती असे म्हणताच तो खट्ट मनुष्य त्याला शरण गेला व केलेल्या अपराधाबद्दल क्षमा मागून त्यांनी ती विहीर शेजाऱ्याला पाण्यासह विकत दिल्याचे मान्य केले. अशाच प्रकारच्या आजीबाईच्या छान छान गोष्टी पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ढुम ढुम ढुमाक.